नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे दोनशे चोपन्नावा. या पार्टमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक ही करण्यात आलेली आहे? तर नुकतंच बघा तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी पर्याय अ दिनेश माहेश्वरी, दिनेश माहेश्वरी यांची तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आली असून सदस्यपदी हितेश जैन, कोणाची तर हितेश जैन यांची सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तेविसाव्या विधी आयोगाचा कालावधी, तर तेविसाव्या विधी आयोगाचा कालावधी हा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस इथपर्यंत आहे, किंवा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत तेविसाव्या विधी आयोगाचा कार्यकाळ हा असणार आहे. बावीसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर ऋतुराज अवस्थी हे बावीसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष होते. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. दोन्ही वेगळे आहेत बघा, वित्त आयोग आणि विधी आयोग दोन्ही वेगवेगळे आहे. तेविसावे विधी आयोग सध्या सुरू आहे आणि त्याचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी असून सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत बघा अरविंद पनगारिया. लक्षात ठेवायचं, दोन्ही वेगवेगळं आहे. जर आपण पाहिलं दिनेश माहेश्वरी, तर दिनेश माहेश्वरी हे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती देखील होते. कशाचे? सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती. ते तेविसावे विधी आयोग हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजूर केले आणि जवळपास एक वर्षानंतर अध्यक्षपदी दिनेश माहेश्वरी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. पहिल्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर M C Setalvad. M C Setalvad हे बघा पहिल्या विधी आयोगाचे अध्यक्ष होते. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, वानखेडे स्टेडियममधील स्टँडला खालीलपैकी कोणाचे नाव नाव देण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर वानखेडे स्टेडियममधील स्टँडला खालीलपैकी म्हणजेच रोहित शर्मा, अजित पवार, शरद पवार वरील तिन्ही व्यक्तींची नावे ही वानखेडे स्टेडियममधील स्टँडला देण्यात येणार आहेत.
वानखेडे स्टेडियमची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. या वानखेडे स्टेडियममध्ये बघा कोणाचा पुतळा उभारण्यात आलेला आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर क्रिकेटचा देव आपण ज्याला म्हणतो सचिन तेंडुलकर, तर याचा पुतळा हा वानखेडे स्टेडियममध्ये उभारण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न बघा विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न राहिला होता, डायरेक्ट आपण तिसऱ्यावर गेलो होतो, दुसरा प्रश्न कव्हर करून घेऊया. दुसरा प्रश्न काय आहे, दोन हजार पंचवीसला सॉरी दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार हा कोणास जाहीर करण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. वरचे तिन्ही देखील प्रश्न आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचे आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर सरळ सेवा ज्या काही भरती असतात बघा तर त्यासाठी विचारले जाऊ शकतात. आता प्रश्न पाहूया दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार. दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार हा पर्याय ब कुमार मंगलम बिर्ला, कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर करण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार. या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती? दोन हजार बावीसला किंवा दोन हजार बावीसला लता मंगेशकर पुरस्कारची सुरुवात झाली होती आणि दोन हजार बावीसचा पहिला पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. कोणाला? नरेंद्र मोदी यांना. त्यानंतर दोन हजार तेवीसचा पुरस्कार हा आशा भोसले यांना प्रदान जाहीर करण्यात आला प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन यांना आणि दोन हजार पंचवीसचा आता कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर असेन मी नसेन मी हे जे काही नाटक आहे तर ते वर्षातील सर्वोत्कृष्ट नाटक ठरले असून याला वर्षातील सर्वोत्कृष्ट नाटक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कोणाला? तर असेन मी नसेन मी हा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो, लक्षात ठेवायचं आहे. असेन मी नसेन मी हे नाटक वर्षातील सर्वोत्कृष्ट नाटक ठरले असून याला वर्षातील सर्वोत्कृष्ट नाटक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कधी कधी जोड्या विचारले जातील बघा, वर्ष आणि पुरस्कार विजेते विचारले जातील, तर लक्षात ठेवायचं. पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार बावीस साली सुरुवात झाली होती. दोन हजार बावीसचा नरेंद्र मोदी, दोन हजार तेवीसचा आशा भोसले, दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन आणि दोन हजार पंचवीसचा आता कुमार मंगलम बिर्ला. कधी कधी प्रश्न विचारला जाऊ शकतो, लता मंगेशकर यांचे निधन केव्हा झाले होते? तर सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस साली लता मंगेशकर यांचे निधन झाले होते, लक्षात ठेवायचे. त्यानंतर यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार बघा जाहीर करण्यात आलेला आहे. दोन हजार एक साली त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चौथा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र हे कोठे साकारण्यात येत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड अमरावती. अमरावती या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र हे साकारण्यात येत आहे.
ज्या ठिकाणी चौतीस विमाने असणार आहेत. किती? चौतीस विमाने. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मीराबाई चानू. मीराबाई चानू यांची भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मीराबाई चानू ज्या वेटलिफ्टर आहेत बघा, वेटलिफ्टर, आणि यांची आता याच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकले होते. कोणते पदक? रौप्य पदक. कोणत्या ऑलिम्पिकमध्ये? तर टोकियो ऑलिम्पिकमध्ये. कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर मणिपूर. मणिपूर या राज्याशी त्या संबंधित आहेत. सहावा प्रश्न आहे, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात कोणता संयुक्त लष्करी सराव हा सुरू झालेला आहे? तर पर्याय अ डस्टलिक सहा. सहावी आवृत्ती असणार आहे ही या दोन देशांची आणि हा महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी सुरू झालेला आहे. कोणत्या ठिकाणी? पुणे. सहावी आवृत्ती असून पुणे या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेली आहे. शेवटची आवृत्ती ही उझबेकिस्तान या देशामध्ये पार पडली होती. जी काही पाचवी आवृत्ती होती ती उझबेकिस्तान या देशामध्ये पार पडली होती. देशांनी सराव विचारले जातात बघा, त्यासाठी हा देखील महत्त्वाचा सराव आहे जो लक्षात ठेवायचा आहे. सातवा प्रश्न आहे, कोणते राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हे परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, विधी आयोगाने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये केलेल्या शिफारशीनुसार दहा लाख लोकसंख्यामागे किती न्यायाधीश असायला हवेत? तर विधी आयोगाने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये केलेल्या शिफारशीनुसार दहा लाख लोकसंख्यांमागे पर्याय ड पन्नास पन्नास न्यायाधीश असायला हवेत. त्यानंतर भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार काय, तर भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार देशात दर दहा लाख लोकसंख्येमागे केवळ किती न्यायाधीश आहेत? तर फक्त पंधरा. दर दहा लाख लोकसंख्येमागे देशात किती न्यायाधीश आहेत? तर फक्त पंधरा पंधरा न्यायाधीश आहेत.
आणि प्रश्न काय आहे? विधी आयोगाने एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये केलेल्या शिफारशीनुसार दहा लाख लोकसंख्यामागे पन्नास असायला हवेत, परंतु फक्त पंधरा आहेत. काही विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, मुंबई येथे न्हावाशेवा बिझनेस पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? तर पर्याय ब दुबईचे युवराज शेख हमदान. शेख हमदान यांच्या हस्ते मुंबई येथे न्हावाशेवा बिझनेस पार्कचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड तेलंगणा. तेलंगणा या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल हे लॉन्च केलेले आहे. यांचे या पोर्टलचे कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले? तर रेवंत रेड्डी, जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत, रेवंत रेड्डी यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे लॉन्च करण्यात आलेले पोर्टल. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय युवा संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात आले होते? तर पर्याय क सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय युवा संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात आले होते. प्रेमसिंग तमांग हे सिक्कीमचे मुख्यमंत्री आहेत आणि गंगटोक ही सिक्कीमची राजधानी आहे. बारावा प्रश्न आहे, भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार पर्याय अ कर्नाटक. कर्नाटक हे राज्य भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार देशात प्रथम क्रमांकावर आहे. जर पोलिसांच्या कामगिरीबाबत प्रथम क्रमांक पाहिला तर पोलिसांच्या कामगिरीबाबत तेलंगणा तेलंगणा हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. कशात? पोलिसांच्या कामगिरीत. आणि ते प्रश्न काय? भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार यामध्ये कर्नाटक प्रथम क्रमांकावर असून पोलिसांच्या कामगिरीत तेलंगणा हे पहिल्या क्रमांकावर आहे. या भारतीय न्याय अहवाल दोन हजार पंचवीसनुसार महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे देशात? तर दहाव्या. कितव्या? दहाव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र. तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र आणि कोणती संघटना थेरियम आधारित अणुभट्टी विकसित करणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड रोसाटॉम. रोसाटॉम ही जी काही संघटना आहे तर ती मिळून आणि आपला महाराष्ट्र मिळून थेरियम आधारित अणुभट्टी विकसित करणार आहे.
चौदावा प्रश्न आहे, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रेल्वेला एकूण किती वर्षे पूर्ण झालेली आहेत? तर पर्याय क एकशे बा बहात्तर वर्षे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रेल्वेला एकूण सोळा वर्षे एक एकशे बहात्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील पहिली रेल्वे केव्हा धावली होती? सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली. प्रश्न बहुतेक वेळा विचारण्यात आलेला आहे. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली भारतातील पहिली ट्रेन ही धावली होती, जी बोरीबंदर ते ठाणे एकूण चौतीस किलोमीटर, जर आपण मैलमध्ये पाहिलं तर एकवीस मैल आणि किलोमीटरमध्ये पाहिलं तर चौतीस किलोमीटर एवढी धावली होती पहिली भारतातील पहिली ट्रेन बोरीबंदर ते ठाणे. बोरीबंदर हे नंतर विक्टोरिया टर्मिनस म्हणून ओळखले जाऊ लागले आणि आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणून त्याची ओळख आहे. लक्षात ठेवायचं आहे, कधी कधी हा देखील प्रश्न विचारण्यात येतो. आता वेगवेगळे जे काही भाग आहेत बघा, त्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर पूर्व भारतातील काय पूर्व भारतातील पहिली रेल्वे केव्हा धावली होती? पूर्व भारतातील, हे झालं पूर्ण भारतातील. आता आपण पाहूया पूर्व भारतातील. पूर्व भारतातील पहिली रेल्वे ही पंधरा ऑगस्ट अठराशे चोपन्न साली धावली होती हावडा ते हुगळी या दरम्यान. किती किलोमीटर अंतर? तर एकोणचाळीस किलोमीटर, एकोणचाळीस किलोमीटर अंतर, चोवीस मैल. त्यानंतर दक्षिण भारतातील, इथे किलोमीटर आपलं किलोमीटर नाही वर्ष लिहितो. पहिली भारतातील अठराशे त्रेपन्न साली, पूर्व भारतातील पहिली ट्रेन ही अठराशे चोपन्न साली. त्यानंतर दक्षिण भारतातील पहिली ट्रेन ही अठराशे छप्पन्न साली, किंवा पूर्व भारतातील अठराशे चोपन्न, दक्षिण भारतातील अठराशे छप्पन्न. दक्षिण भारतातील पहिली ट्रेन ही रॉयपुरम वसारावाडी ते वालाजा रोड या दरम्यान धावली, जी सत्त्याण्णव किलोमीटर धावली होती. सत्त्याण्णव किलोमीटर, मैलमध्ये साठ मैल, किती? साठ मैल एवढी धावली होती. लक्षात ठेवायचं आहे, एकशे बहात्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. पहिली रेल्वे केव्हा कुठून धावली ते देखील आपण कव्हर केलेले आहे. इतर माहिती पाहूया. अश्विनी वैष्णव हे सध्याचे रेल्वे मंत्री आहेत. जर आपण जगातील सर्वात उंच रेल्वे पूल पाहिला तर चिनाब ब्रिज हा जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज आहे, जो जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये उभारण्यात आलेला आहे. चिनाब नदीच्या खालून हा बघा, चिनाब नदीच्या वरती हा ब्रिज बांधलेला आहे. त्यानंतर जगातील सर्वात लांब रेल्वे पूल, सॉरी जगातील नाही, आपल्या भारतातील स-, लांब रेल्वे पूल पाहिला तर वेंबनाड रेल्वे पूल आहे. त्यानंतर देशातील पहिला अंडरवॉटर टनेल मेट्रो कोलकाता. त्यानंतर भारतातील सर्वात लांब रेल्वे जी काय आहे तर ती आहे विवेक एक्सप्रेस, जी दिब्रुगड ते कन्याकुमारी या दरम्यान धावते, जी भारतातील सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे आहे, दिब्रुगड ते कन्याकुमारी विवेक एक्सप्रेस. त्यानंतर पहिले ए टी एम कोणत्या रेल्वेत बघा बसवण्यात आलेले आहे? पंचवटी एक्सप्रेस. हे नाव लक्षात ठेवायचं, शंभर टक्के प्रश्न हा विचारण्यात येईल. तर धावत्या ट्रेनमधील पहिले ए टी एम हे पंचवटी एक्सप्रेसमध्ये बघा बसवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्राचे ते ए टी एम असणार आहे. भारतामध्ये तीन आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या ट्रेन आहेत. एक आहे समझोता एक्सप्रेस, जी दिल्ली आणि लाहोर या दरम्यान धावते. त्यानंतर थार एक्सप्रेस, जी जोधपूर कराची या दरम्यान धावते. आणि तिसरी आहे मैत्री एक्सप्रेस, जी कोलकाता ते ढाका या दरम्यान धावते. पुढचा पंधरावा प्रश्न आहे हा जागतिक रक्तदाता दिन असा प्रश्न नाही, तर जागतिक हिमोफेलिया जागतिक हिमोफिलिया दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो असा तो प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड सतरा एप्रिल. लक्षात ठेवायचं आहे, जागतिक रक्तदान रक्तदाता दिवस नसून जागतिक हिमोफिलिया दिवस असा तो प्रश्न आहे. लक्षात ठेवायचं आहे, करेक्शन करून घ्यायचं आहे, जो सतरा एप्रिलला साजरा करण्यात येतो. सोळावा प्रश्न आहे, जस्टिस अरुण पाळी यांची कोणत्या राज्याच्या सॉरी कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड जम्मू काश्मीर आणि लडाख. जम्मू काश्मीर आणि लडाख या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी जस्टिस अरुण पाळी यांची नियुक्ती झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे बावन्नावे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. दोन तीन लेक्चर आधीच आपण हे घेतलेलं आहे, त्यासाठी याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे बावन्नावे मुख्य सरन्यायाधीश सध्या कोण आहेत? एकावन्नवे संजीव खन्ना आहेत. बावन्नावे कोण असणार आहेत आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून या व्हिडिओचा लाभ त्यांना देखील घेता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.